सो मंडळी नमस्कार. आज झटपट तयार होणारा नाश्ता आज आपण सुंदर पद्धतीने बघणार आहोत, ते पारंपरिक. तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारा नाश्ता ते म्हणजे पापडा. अतिशय पारंपरिक अशा पद्धतीने आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे, तो छान स्वच्छ करून जे पूर्ण छान बारीक अशा पद्धतीने आपण त्याला कट करून घेणार आहोत. तुम्ही चाकूचा सुद्धा इथे उपयोग करू शकता. आणि छान असं बारीक आकाराचे आपण इथे याला कट करून घेणार आहोत. आणि व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे शेंगदाणे, कढीपत्ता, हळद, मीठ, थोडं तिखट, जिरा, कांदा आणि आपले टमाटर आणि थोडं कोथिंबीर सुद्धा.
आणि थोडं ठीक आहे.
आणि हा आहे पापडा जो आपण सुंदररित्या बारीक करून घेत आहोत. आता सुंदर पूर्ण पापडा बारीक करून झालेला आहे. व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा प्रत्येक स्टेप फॉलो करायची आहेत. आता आपण साध्या फ्लेमवरती एक कढई घेत आहोत आणि आपल्याला चवीनुसार हवं ते तेल आपल्याला घ्यायचं आहे. सो मी तीन बाउल्स टाकलेले आहेत तेल. आता आपल्याला कांदा शिजून घ्यायचा आहे. सो याला छान अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण आता थोडं फ्लेम वाढवून घ्यायची, म्हणजे सुंदररित्या आपला कांदा शिजू शकेल. कांदा पूर्ण शिजून झालं की समोरची स्टेप काय आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला दाखवले जातील. तर आता आपण शेंगदाणे थोडे शिजायला टाकणार आहोत. तर व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे तुम्हाला शेंगदाणे सुद्धा टाकायचे आहेत आपल्या कढईमध्ये. आता आपल्याला थोडा गोड निंबाचा जो पाला आहे, जो आपण कढीसाठी रोज यूज करत असतो प्रत्येक नाश्त्यासाठी, हा जो पाला आपण टाकलेला आहे हा खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि चवसुद्धा खूप भारी येतं.
सांभार.
तर याला पूर्ण असं मिसळून घ्यायचं आहे आणि पूर्ण पूर्ण मिक्सअप करून झाले की सुंदर पद्धतीने पूर्ण राऊंड त्याला कराय करून घ्यायचे आहेत. आणि मी थोडं अद्रक लसणाचं टाकले पेस्ट, तुम्हाला हवं तर ते तुम्ही वगळू शकता. आणि बघू शकता आपली जी की सातळणी आपण टाकलेली ती खूप छान पद्धतीने बारीक झालेली आहे, शिजलेली आहेत. आता आपण जी मोहरी घेतलेली होती रेसिपीजमध्ये ते आपण मी थोडी घातली आहे चवीनुसार. आता पूर्ण मोहरी छान आपण मिक्सअप करून घेणार आहोत. आता मी थोडं जिरा घातलेला आहे. जिऱ्याने जी जो फ्लेवर असतो तो खूप छान एकदम असा तडका होतो. आणि थोडं तिखट आणि हळदसुद्धा मी घातली घातलेलं आहे. आणि बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सुंदर मिक्सअप करून घ्यायचे आहेत आणि टमाटरसुद्धा घालायचे आहेत.
टमाटर छान बारीक करून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे मिक्सअप करून घ्यायचे आहेत आणि याला थोडं वेळ शिजून मग थोडं मीठसुद्धा घालायचं आहे. साल्ट टाकून झाले की आणखी आणखी एकदा याला मिक्सअप करून घ्या व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे. याला छान पाच मिनिट तरी याला सुंदर पद्धतीने पूर्ण बारीक असं शिजून घेऊयात. तर हा आहे झटपट होणारा नाश्ता. तुम्ही रोज सकाळी तुमच्या मुलांसाठी किंवा स्वतःसाठी सुद्धा याला अप्लाय करू शकाल. आता आपण याला पापडा टाकून घेतलेला आहेत, बघू शकता. आणि आपल्याला थोडं थोडंसं पाणीसुद्धा याला घालून पाणी टाकून सुद्धा याला थोडं मिक्सअप करून घ्यायचं आहे. हवं त्या प्रमाणात आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी जास्त नाही होणार याची थोडी काळजी पण घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही आता पूर्ण मिक्सअप करून झालेले आहेत. फ्लेमसुद्धा वाढवून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर पद्धतीने त्याच्यावरती जे काही आपलं ऑइल होतं ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओत पाहिल व्हिडिओ तुम्हाला दिसू शकत. आता बघू शकता तुम्ही खूप खूप सुंदर पद्धतीने पूर्ण आपला जो पापड आपण घेतलेला होता तो छान उकडून हळूवार पद्धतीने तो थोडा थोडा आता पूर्ण सुंदर पद्धतीने शिजत आहेत. आणि जे काही पाणी आपण सोडलेलं होतं ते थोडं आता कमी सुद्धा झालेलं आहे. तर बघू शकता आता हा हळूवारपणे पूर्णपणे शिजणार आहे. तर मग तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली ते तुम्ही कमेंट्समध्ये आवर्जून सांगा, जेणेकरून जर काही माझ्याने काही चूक झाली असेल तर ते मी सुधारण्याचा पुरेपूर प्रयत्न नक्की करणार आहेत. आणि तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत वॉच केला आहे त्याबद्दल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. आणि हो, अजूनही व्हिडिओला लाईक शेअर केलं नसेल तर लगेच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.